लाडक्या बहिणींनो, आज सगळ्यात मोठी धक्कादायक बातमी आपल्यासाठी आली आहे आणि ही बातमी सांगायला सुद्धा मला जड जात आहे. या बातमीमुळे प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकली. या बातमीच्या अ, अहवालामध्ये जे रद्द फॉर्म आहेत त्यामध्ये आपलं नाव आहे का, या सगळ्या गोष्टीची भीती लाडक्या बहिणीला वाटत आहे. मात्र त्यातील काही शंका मी दूर करण्यासाठी आलो आहो. एवढ्या लाखात जर फॉर्म अपात्र झाले तर मात्र लाडक्या बहिणींनी करायचं काय आणि खरंच तुमचे फॉर्म अपात्र होणार आहेत का? का हे सगळे जे आहेत खोटारडे लोक होते ज्यांचे फॉर्म अपात्र झाले? मात्र आकडा एवढा जे बघून पायाखालची जमीन सरकेल. असं जर होत असेल तर मात्र फारच अवघड आहे. कारण जर एकतर सरकारला खोट्यात काढून पैसा लुटला असेल किंवा मग तुमच्यापैकी जर कोणत्या फॉर्ममध्ये अपात्रतेची एखादी सूची असेल आणि आपल्याकडून पूर्ण होत नसेल तर आता मात्र या गोष्टीचं उत्तर जे आहे आपल्याला या व्हिडिओमधून बनव पाहायला भेटत आहे की तुम्हाला या सगळ्या पॉईंटमध्ये लक्ष देईल की तुमच्याकडून काही चूक तर नाही झाली ना. आणि मेन म्हणजे ही मुख्य बातमी आज आल्यानंतर मात्र एकच सनसनाटी झाली. एवढाले जर फॉर्म अपात्र आहेत, विशेष नाही, मग मग काही होऊ शकतं, मग कुठेही कधीही काही होऊ शकतं जर एवढाले फॉर्म अपात्र असतील तर. आणि हे जर फॉर्म अपात्र आपल्यापैकी कोणाचे असतील तर मात्र त्याच्यावर काय मार्ग काढता येईल याचा विचार आपण करूया. चला सुरुवातीला बघूया नेमकी बातमी काय आहे आणि व्हिडिओकडे लक्ष देऊया, सुरुवात करूया. बघा, मुख्य प्रमुख तपशील प्रमुख तपशील काय सांगतो बघा. ताज्या पडताळणीनंतर जवळपास सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना साठी अप्राप्त इनि इनएलिजिबल घोषित करण्यात आलं आहे. त्यामुळे त्यांचा जून दोन हजार पंचवीस पासून कार्यक्रमासाठी लाभ स्थगित केला आहे. कार्यक्रमासाठी बघा, म्हणजे रक महिला किती सव्वीस पॉईंट चौतीस लाख म्हणजे जवळपास अडीच लाख लाडक्या बहिणीतून अडीच कोटी लाडक्या बहिणीतून सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाडक्या बहिणी जाग्यावरच वगळल्या गेल्या आहेत. काय घेता आणि काय करता? आता तर प्रामुख्याने मला संशय येतोय की ज्या ज्या लाडक्या बहिणीचा जूनचा हप्ता रुकला होता त्यांनाही यामध्ये काही पकडलं का काय म्हणून. कारण आपल्याला माहीत आहे जवळपास भरपूर लाडक्या बहिणींचा जूनचा हप्ता रुकला आहे आणि त्यामागचं काही हे तर रिझन नसेल. कारण आता त्यांनी जर सव्वीस पॉईंट चौतीस लाख जी बातमी, आणि ही बातमी पत्रिकावर आलेली आहे, पत्रिका नावाच्या वेबसाईटवर आज आलेली आहे. चांगली पत्रिका नावाची ऑफिशियल वेबसाईट आहे जी जर्नलिझम करते, त्यावर बातमी आलेली आहे. सव्वीस पॉईंट चौतीस लाख म्हणजे ही लाडक्या बहिणीचा आकडा, अरे बाप, म्हणजे जवळपास लाडक्या बहिणींनो किती एक दहा ते पंधरा टक्के लाडक्या बहीण कपात झाल्याचं आपल्याला पाहायला भेटतं.
कुठं दहा पाच लाख. आणि यानंतर ही एक गोष्ट तुमच्या डोक्यात मी ग- परत ग- घालतो की आजपर्यंत जी रेकॉर्डिंग जी आपल्याला जी तपासणी झाली आहे पाच जिल्ह्याची, ती थांबवलेली आहे, स्थगित आहे. याचा अर्थ हा आकडा कुठं आणि किती जाऊ शकतो याचा अंदाजच तुम्ही घेऊ शकत नाही. तर कारण नंतर काय झालं, इलेक्शनमुळे स्थगिती झाली, मात्र हा आकडा किती वाढू शकतो सांगता येत नाही. चला दुसरा मुद्दा तपासा. जून दोन हजार पंचवीस मध्ये दोन पॉईंट पाच कोटी पात्र महिलांना बारावा मासिक रक्कम पंधराशे मिळाली, पण सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांना पुढील जुलैची रक्कम थांबवण्यात आली. म्हणजे जे ल- रक्कम थांबवलेली होती ती म्हणजे काही सरकारच्या तिजोरीवर भार पडला म्हणून थांबली नव्हती, तर सरकारला या फॉर्ममध्ये खोड दिसली, सरकारला या फॉर्ममध्ये जे आहे चुकीची दिसली, अपात्रतेच्या कारवाईसाठी ही रक्कम थांबवली, हे स्पष्ट जाणवताना आपल्याला दिसत आहे. कारण इतके दिवस वाटलं की बजेट प्रॉब्लेम असेल, मात्र असं काही नाही येता सरकारनं अडीच कोटी महिलांना योग्य पैसे पाठवले, मात्र रोखले किती तर सव्वीस लाख महिचे सव्वीस सव्वीस पॉईंट चौतीस लाख महिलांचे पैसे रोखले. याचा अर्थ हे काही अ, पैशाचा प्रॉब्लेम नव्हता, हे नियोजनपूर्वक केलेलं काम होतं, जे आपल्याला समजायला वेळ लागला. आता बघा यानंतर या रद्द करण्यात आलेल्या प्रकरणांमध्ये अनेक महिलांनी राज रजे व्यतिरिक्त अन्य सरकारी लाभांचाही अ, योजनांचा लाभ घेतला. काही कुटुंबात एकापेक्षा अधिक पात्र व्यक्ती नव्हत्या. काही पुरुषांनी नकली दस्तावेज वापरून योजना फसवली होती. म्हणजे काय काय प्रॉब्लेम आहे, एकतर अ, सरकारी नोकरी, काही कुटुंबांमध्ये जे आहेत एकापेक्षा जास्त पात्र जे आहेत अ, व्यक्ती नव्हत्या आणि तरी म्हणजे फॉर्म टाकला आणि पैसे घेतले. आणि काही महाभागांनी तर पुरुषांनी नकली दस्तावेज तयार केले. अरे हे पण त्याच्यातच आले, जे पुरुष नकली दस्तावेजवाले हे पण त्याच्यातच आले. आता बघा कारणे आणि प्रक्रिया काय आहे बघा, तुमच्यासाठी सगळं पदशीर घेऊन आलो, सगळ्या गोष्टीचं उत्तर जे आहे तुम्हाला भेटलं पाहिजे, अर्धा अर्धवट नाही. महिला व बाल विकास विभागाने पहिल्यांदा तपासणीचा अहवाल जाहीर केला, ज्यात चौसष्ट पॉईंट चौतीस लाख महिला नियमांचं उल्लंघन करणाऱ्या किंवा लोकसंख्या नोंदणीकृत नसल्यामुळे अपात्र ठरल्या. आता हे ऑफिशियल करून टाकलेलं आहे. म्हणजे आता सव्वीस लाख जून महिलांच्या जूनचा ज्यांचा हप्ता नाही आला त्यांची धडधड वाढायचा हे नवीनच प्रकार समोर येतोय. सरकारने स्पष्ट केले की जून दोन हजार पंचवीस पर्यंत देण्यात आलेला निधी महिलांकडून परत घेतला जाणार नाही, परंतु भविष्यात योग्य लाभार्थ्यांनाच निधी दिला जाईल. सगळ्यात आनंदाची बातमी म्हणजे तुम्ही अपात्र आहेत, मात्र तुमच्याकडे जे अठरा हजार सरकारने दिले ते मात्र परत घेणार नाहीत. तुम्ही अपात्र असाव किंवा कोणी खोटा फॉर्म भरला असाव, मात्र सरकार रुपयाही परत घेणार नाही. मात्र इथून पुढे तुम्हाला रामराम ठोकला तेही कोपरापासून, असं सरकारचं मत आहे की बाबा इथून पुढे आपल्या या योजनात तुमचा काही अधिकार नाही.
त्या सर्व आवेदनांची जिल्हास्तरीय तपासणी सुरू आहे. काही महिलांना नंतर पुन्हा प्राप्त ठरल्यास योजनामध्ये परत आणता येईल. आता बघा, सव्वीस पॉईंट चौतीस लाखमध्ये अर्ज जे अपात्र झाले त्यांची परत छाननी सुरू आहे की कोणाचा काही तांत्रिक प्रॉब्लेम असतो, जसं की कोणाचं वय लेटेस्टमध्ये अठरा भरतं, कोणाच्या वय लेटेस्टमध्ये पासष्टपेक्षा स- समोर जातं, कोणाचं वय ज्या कोणाचा जे प्रॉब्लेम असतो की घरातली एक मुलगी लग्न होऊन विवाह करून दुसरीकडे जाऊन दुसरा फॉर्म स्वीकारते, दुसऱ्या मुलीला मात्र याच्यामध्ये ॲड करावंच लागतं. अशा काही तांत्रिक ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तपासून काही जणांना पुन्हा ॲड करण्यात येईल. मात्र आता बघा, पुढील काय अपेक्षा, जुलै दोन हजार पंचवीसची रक्कम म्हणजे तेरावी किस्त म्हणजे तेरावा हप्ता कदाचित जुलैच्या अखेरीस किंवा अगदीच एकतीस जुलै किंवा उशीर झाला तर पाच ऑगस्ट. तर हे मित्रांनो, मी तुम्हाला लाडक्या बहिणींनो पहिलेच सांगितलं होतं, पाच तारखेपर्यंत येईल, महिलांच्या खात्यात जमा होऊ शकते, परंतु अद्याप अधिकृत जाहीर घोषणा नाही की ही तेवढंच खरं आहे. रक्षाबंधनचं गिफ्ट कुठंच जाणार नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही. आता बघा, सारांश मुद्दा जर पाहिला आपण तर अपात्र महिलांची संख्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये मिळालेल्या लाभार्थ्यांची संख्या दोन पॉईंट पंचवीस कोटी आहे आणि पुढील जुलै किस्तमध्ये थांबवलेली अपात्र म्हणून रक्कम परत घेल्या घेतल्या जाणार नाही. म्हणजे जे आता सव्वीस पॉईंट चौतीस आहेत त्या सध्या आता स्थगितीवर आहेत, त्यांचं काहीच होऊ शकत नाही. मात्र त्यांच्याकडून काही पैसे परत घेतल्या जाणार नाहीत. मात्र याच्यातील काही जर पात्र होत असतील तर मात्र पात्र केल्या जातील. काही जणांच्या कमेंट येतात मला, मी सर माझे वार्षिक उत्पन्न कमी आहे, मी दारिद्र्य रेषेखालीच आहे, माझा उत्पन्नाचा द जे स्तर आहे अडीच लाखापेक्षा जास्त नाही, मी स्वतः मजुरी करते आणि या गोष्टी असून सुद्धा मला जूनचा हप्ता भेटला नाही. तर अशाच महिलांनी भ्यायची गरज नाहीये, तुमचा हप्ता भेटून जाईल आणि तुम्हाला जे आहे सरकार परत एकदा पात्र करेल, तुम्ही त्याची चिंता करायची नाही. सगळे डिटेल व्हेरिफिकेशन आहे, टेक्नॉलॉजीच्या मार्फत व्हेरिफिकेशन आहे. हे फक्त भ्यायचं काम त्यांना आहे ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे, ज्यांनी खोटे दस्तावेज दिले, त्याच्यावर तुम्ही घाबरू नका. आता बघा, जर तुम्हाला अधिक माहिती असेल, अपात्रता आवेदनपत्र हवे असेल तर विचार करू शकता. हे ठीक आहे, याचा काही विषयच नाहीये. मात्र हा सारांश मुद्दा होता. तर लाडक्या बहिणींनो, आता ऑफिशियली सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाडक्या बहिणी ज्या आहेत थांबल्या आहेत, यांचा अर्ज बाद झालेला आहे, बाद म्हणजेच अपात्र झाला आहे. पण याच्यातून काही अशा लाडक्या बहिणी आहेत ज्या खरंच गरजू आहेत, त्यांचा अर्ज जे आहे पात्र होऊ शकतो आणि त्यांना परत एकदा रक्कम भेटू शकते. मात्र ही आजची जी बातमी आहे ती पायाखालची जमीन सरकवणारी आहे. एकतर जूनच्या हप्त्यामुळे तंग झालेल्या लाडक्या बहिणीला हा आकडा बघून जे आहे परत एकदा डोक्याला हात लावायची वेळ आली आहे. मात्र परत सांगतो, ज्या खरंच गरीब आहेत त्यांच्यासाठी काहीही चिंतेची गरज नाही. परत सरकारचं दार ठोठवता येतं, परत अर्ज करता येतो, परत तक्रार करता येते.
घाबरायची गरज नाही. आणि सरकारनं परत सूचनाही केली की ज्यांचे खरंच पात्र आहेत त्यांना डबल या भ- योजनेमध्ये सामील केलं जाईल. त्यामुळे घाबरू नका, चिंता करू नका, तुमचा पैसा कुठेच जाणार नाही. जितके दिवस रुकला तितका पैसा तेवढ्या इन्स्टॉलमेंटमध्ये येणार, काळजी करायची गरज नाही. चला लाडक्या बहिणींनो, आपल्या लाडक्याच्या बहिणीच्या रेग्युलर अपडेटवाल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नवीन अपडेटमध्ये.